लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात भाजपच्या जागा कमी झाल्या. या पिछेहाटीची नैतिक जबाबदारी घेत देवेंद्र फडणवीस यांनी उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा देणार असल्याचं जाहीर केलं. त्यानंतर गुरुवारी देवेंद्र फडणवीस मुंबईत दाखल झाले आहेत. आज भाजपच्या अमित शहा आणि जे पी नड्डा यांच्यासोबत फडणवीस यांची बैठक झाली. फडणवीस अजूनही राजीनाम्यावर ठाम असून भाजपच्या वरिष्ठ नेत्यांकडून नेमका कोणता निर्णय घेतला जातोय याकडे महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलंय.
लोकसभा निवडणुकीतील पक्षाच्या पराभवाची जबाबदारी घेत असून राज्याच्या उपमुख्यमंत्री पदावरून मुक्त करण्याची भूमिका देवेंद्र फडणवीस यांनी घेतली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी पक्षाचं संघटन वाढवण्यासाठी वेळ मिळावा असा फडणवीस यांचा पवित्रा आहे. या पार्श्वभूमीवर गुरुवारी देवेंद्र फडणवीस नवी दिल्लीत दाखल झाले असून भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा आणि अमित शहा यांच्याशी त्यांनी चर्चा केली आहे. शहा यांनी फडणवीसांना राजीनामा न देण्याचा सल्ला दिलाय. दुसरीकडे आज एनडीएच्या प्रमुख नेत्यांची दिल्लीत बैठक झाली. त्यामध्येही फडणवीसांच्या संभाव्य राजीनाम्यावर चर्चा झाली, मात्र अंतिम निर्णय झालेला नाही. या मुद्द्यावरून दिल्लीत महाराष्ट्राचं राजकारण चांगलंच चर्चेत आलं असून फडणवीस यांनी राजीनामा दिला तर गिरीश महाजन, चंद्रकांत पाटील, सुधीर मुनगंटीवार, आशिष शेलार आणि विनोद तावडे या पाच नावांची चर्चा आहे.